वैजापूर येथे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना महिला आघाडी तालुका निहाय वैजापूर येथे बैठक संपन्न. सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आमदार कार्यालय वैजापूर येथे महिला आघाडीच्या संपर्क प्रमुख सौ प्रतिभाताई विजय जगताप तसेच वैजापूर गंगापूर विधानसभेचे आमदार रमेश बोरनारे, खुशालसिंग राजपूत, पदाधिकारी निलेश भाटिया, कार्यकर्ते तसेच जिल्हाध्यक्ष सौ सुलभाताई भोपळे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. सौ प्रतिभाताई जगताप यांच्या अध्यक्षतेखाली सर्व महिला आघाडीची रचनात्मक पदनियुक्ती करून महिला आघाडीचा सत्कार करण्यात आला. पुढील बैठक पानवी ग्रामीण येथे घेण्यात आली. या बैठकीमध्ये पानवी येथील अनेक शिवभगिनी उपस्थित होत्या. यावेळेस महिलांना शासनाकडून मिळणारे सर्व सवलतीची माहिती सांगण्यात आली. यापासून कुणीही वंचित राहणार नाही असा शब्द प्रतिभाताई जगताप यांनी सर्व भगिनींना दिला. सुलभाताई भोपळे यांनी आपल्या भाषणातून अनेक महिला सक्षमीकरण विषयी माहिती देताना पानवी ग्रामीण येथे स्वाती मोहन यांनी पानवी येथे सुंदर नियोजन केले होते. आभार प्रदर्शन सौ सुप्रिया व्यवहारे यांनी केले होते. महिला आघाडीची बैठक पार पडली. वैजापूर शिवसेना महिला आघाडीची पदनियुक्ती पत्र देऊन सत्कार करताना सौ सुलभाताई सुभाष भोपळे, जिल्हा अध्यक्ष संभाजीनगर, श्रीमती छायाताई बोरनारे, उपजिल्हा संघटक श्रीमती पद्मा साळुंके, वैजापूर तालुका अध्यक्षा संगीता आहिरे, उपतालुका अध्यक्षा सुप्रिया व्यवहारे, वैजापूर शहर अध्यक्षा निशाताई गोरक्ष, शहर उपाध्यक्षा सौ मंजुषाताई पुणे, स्वाती देशमुख, कावेरी मलिक, अनिता दाने, सौ अश्विनी गोरे, संगीता ठोंबरे, उपशहर प्रमुख सौ ज्योती हंगे, प्रमुख प्रेस सौ ज्योती टेके, कविताताई गायकवाड, अंजली कुंदे, अर्चना लोहादे, संगीता घोगरे, कांताबाई कोल्हे यांची उपस्थिती. प्रामुख्याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वैजापूर पानवी येथे महिला आघाडी संघटनात्मक बैठकीमध्ये शिवभगिनी यांची नियुक्ती करण्यात आली. NEWS 9 ONE मराठीसाठी ज्योती हंगे, संभाजीनगर.
या ठिकाणी वैजापूर तालुक्यामध्ये वैजापूरचे धडाडीचे आमदार माननीय रमेश बोरनारे सर यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. शिवसेना महिला आघाडीच्या ज्या कार्यकर्त्या आहेत, तळागाळातून काम करणाऱ्या, यांनी संघटनात्मक काम कसे करावे आणि संघटनेच्या कामामध्ये जास्तीत जास्त महिलांना सहभागी कसे करून घ्यावे आणि ज्या शासकीय योजना असतील त्या योजनेचे लाभ प्रत्येक घराघरात कसा पोहोचता यावा यासाठी शिवसेना महिला आघाडीची बैठक या ठिकाणी मी आयोजित केली होती. या भागाच्या जिल्हा संघटक भोपळेताई, बाकीच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी हजर होत्या आणि प्रत्येक वाड्या तांड्यांवर वस्त्यांवर जाऊन शिवसेनेची शाखा या ठिकाणी ओपन केली जाणार आहे आणि जास्तीत जास्त महिलांना या शिवसेना महिला आघाडीमध्ये सामील करून घेण्यात आणि जनतेच्या दरबारात जाऊन जनतेची कामं करण्यात प्रोत्साहित आम्ही करणार आहोत. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांची जे सांगणं आहे की महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजे आणि त्यामुळे घरांना त्यांच्या चांगला एक सहकार्य लाभतं आणि त्याच पद्धतीचे काम आम्ही शिवसेना महिला आघाडीने हातात घेतलेले आहे आणि आम्ही करतो.